कोथिंबीर थोडीशी.
कोथिंबीर, डिश रेडी.
रेडी.
आणि आपल्याला सर्व करणार. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो Dhaba Mafia युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आपण मित्रांनो आज आलेलो आहोत सद्गुरू कृपा Aagari खानावळमध्ये Aagari पद्धतीचं जेवण बघायला आणि ते कसं टेस्टी जेवण आहे ते आपल्याला सांगायचं आहे आणि काय काय प्रकार भेटतात ते आपल्याला बघायचे आहेत. तर बघूया. हे बघा मित्रांनो, समोर भंडारी चौक आहे, हा नाईन्टी फीट रोड आहे आणि हे बघा सद्गुरू कृपा Aagari खानावळ आणि इथे आपल्याला चांगल्या पद्धतीचं जेवण भेटणार आहे. आपण ते टेस्ट करणार आहोत. तर आपण बघूया. हे बघा, असं छोटंसंच बनवलेलं आहे पण घरातनं बनवून आणतात. हा त्यांचा मेन्यू आहे. हे बघा, अशी ही छोटीशी गाडी आहे, हातगाडी आहे, त्याच्यावर ते असं थोडक्यात सगळं बनवून आणतात. तर आता आपल्याला टेस्ट करायचं आहे यांच्याकडे. आणि हे बघा, एकच सिंगल टेबल आहे आणि कसं की थोडंसं बनवून आणलं तर एकदम बेस्ट असतं. तर टेस्ट करू आपण. हे बघा, पाया मसाला, हा पायाचा पीस आहे.
हम्म.
पाया मसाल्यामध्ये किती पीस?
पाच पीस येते.
पाच पीस. आणि किती रुपये?
दीडशे रुपयाला.
दीडशे रुपयाला. असा ढवळून दाखवतो पूर्ण. हे बघा, असा पाया मसाला पाच पीस. त्याच्यानंतर बाजूला, त्याच्या बाजूला काय?
मुंडी आहे मुंडी.
त्याच्यानंतर ही दाल मुंडी की नुसती मुंडी?
नाही, नुसती मुंडी.
नुसती मुंडी. ह्याचे किती पीस येतात?
पीस म्हणजे ते ना- हे, जास्त दहा बारा येतात.
सात आठ. आणि
ते एकशे ऐंशी रुपये प्राईस आहे याची.
एकशे ऐंशी रुपये प्राइस आहे मुंडीची.
हम्म. मुंडी.
त्याच्यानंतर असली चमचमीत दिसते बघा Vajadi, दाल Vajadi.
हे दाल उरली आहे.
आणि ह्याची प्राइस आहे एकशे वीस रुपयात दाल Vajadi.
एकशे वीस रुपये. हो, प्लेट म्हणजे एकशे वीस रुपये.
हा प्लेट.
हा चिकन आहे, चिकन मसाला.
त्याच्यानंतर आहे चिकनचा रस्सा, हा बॉयलर आहे आणि गावठीची ऑर्डर दिल्यावर बनवून मिळतो एक दिवस अगोदर.
हां, बॉयलर चिकन आहे. बरं, हो, ओके.
ह्याची प्राइस किती?
शंभर रुपये एक प्लेट.
त्यामध्ये पाच पीस, सात पीस येतात.
सहा सात पीस येतात. हो.
ओके.
हा पाया सूप आहे.
हा बघा पाया सूप आहे आणि ह्याच्यामध्ये किती पीस येतात?
त्याचे ते पण चार पाच पीस येतील.
बरोबर, म्हणजे एक पाय येतो पूर्ण.
आणि हो, द्या- दीड दीडशे रुपये.
त्याची प्राइस दीडशे रुपये.
हां.
हे जवला पॅटीस आहेत,
हां, ओल्या जवल्याचे.
ओल्या जवल्याचे. तर ह्याची प्राइस किती आहे?
ते शंभर रुपयाला चार पीस घे.
ते शंभर रुपयाला चार. हे बघा जवला पॅटीस. हे कशासोबत खायचे?
ते असे नुसतेच खाले तरी चालेल, ते पुदिन्याच्या चटणी बरोबर किंवा पावाबरोबर खाले तर.
नुसते खाल्ले तरी चालतात, पुदिन्याच्या चटणीसोबत. आपण टेस्ट करू. हे बघा बोंबील आहेत आणि फ्रेश बोंबील आहेत एकदम मस्त. काय बोंबलाचे किती पीस येतात?
तीन पीस एकशे वीस रुपये.
तीन पीस एकशे वीस रुपयाला. त्याच्यानंतर हे बघा बाजूला बांगडा आहे.
फ्रेश बांगडा दिसतोय, एक पीस शंभर रुपयाला.
हो, शंभर रुपये.
त्याच्यानंतर पापलेट आहे. पापलेटची साईज दाखवतो तुम्हाला हाताने उचलून मी.
अडीचशे रुपयाला एक.
हे बघा, अडीचशे रुपयाला पापलेट आहे.
एकदम फ्रेश असतात काय.
मस्त एकदम चिकन आहे. आणि बाजूला कोलंबी आहे. तर कोलंबीची साईज दाखवतो तुम्हाला.
तीनशे रुपये प्लेट आहे.
ही बघा कोलंबी. आणि याची प्राइस किती आहे?
तीनशे रुपये, दहा पीस येतील.
त्यामध्ये तीनशे रुपयात दहा पीस येणार. आता आपण दोन तीन गोष्टी टेस्ट करू. आपण संदीप लोखंडे यांच्यासोबत आहोत आणि ही त्यांची गाडी आहे. आता मी Vajadi पावची Vajadi पावची ऑर्डर दिली आहे. हे बघा. आणि हे सगळं चुलीवर बनवून आणलेलं आहे घरातनं. आता फक्त आपण गरम करतोय गॅसवर आणि पावासोबत किंवा भाकरीसोबत खायचं आपल्याला.
बाकी
हे बघा असं हे फक्त गरम करणार आणि आपल्याला सर्व करणार. चांगला सुगंध सुटलाय. कोथिंबीर पावासोबत आपण खाऊया. हे बघा, आपली मस्त गरम गरम Vajadi पाव आलेला आहे. तो आपल्याला टेस्ट करायचा आता आणि कशी टेस्ट आहे Aagari पद्धतीची सांगायची आहे. आपण बोंबील चटणीची तयारी करतोय. हा एकशे वीस रुपये बोंबील चटणी आहे. आणि पहिले त्याला पहिले भाजून घ्यावे लागतात, तर ते भाजून घेतील. असे करपूस झाले पाहिजे ना.
हम्म, हम्म, एकदम कलर थोडेसे लालसर पडेल करायला लागेल.
हा
पहिले कांदा टाकूया थोडासा.
हा कांदा,
कांदा
त्यात अर्धा चमचा मीठ की लवकर शिजो म्हणून.
मीठ चवीनुसार. हा,
आणि
त्याला थोडासा परतून घेऊया गोल्डन कलर येईपर्यंत.
हा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं चांगलं. आणि याच्यात आपण Aagari प्युअर Aagari मसाला वापरतो, घरगुती.
घरगुती अगदी मसाला. त्याच्यामध्ये थोडा लसूण पेस्ट,
लसूण पेस्ट,
थोडीशी हिरवी मिरची पेस्ट
थोडी हिरवी मिरची,
आणि टोमॅटो.
टोमॅटो,
त्यांना पण थोडासा परतून घेऊया.
हे चांगलं भुजून घ्यायचं आहे ना.
त्याच्यानंतर आता Aagari मसाला फक्त.
मसाले, फक्त Aagari मसाला, बाकी काय नाही टाकायचा.
नाही.
हळद बिळद काय गरज नाही.
नाही नाही, काहीच नाही.
Aagari मसाला आहे. आणि मग आता याच्यामध्ये जे आपण भाजलेले बोंबील
बोंबील ॲड करूया, भाजलेले बोंबील. तर फक्त दोन मिनिटं परतून घ्यायचं त्याला.
दोन मिनिटं परतायचे आहेत आणि डिश आपली रेडी.
रेडी. गार्निशसाठी फक्त कोथिंबीर टाकायची आहे बस.
ओके. आणि आपण याच्यात टाकतो आता कोथिंबीर.
कोथिंबीर थोडीशी.
Dish ready.
Ready.
हे बघा, बोंबील चटणी आपली आलेली आहे टेबलवर. कशी मस्त दिसते बघा, मस्त तिखट आहे. चला खाऊया आता. तर मित्रांनो, ही बघा बोंबील चटणी. आता आपण टेस्ट करूया. घरगुती पद्धत आहे. हे बघा, हम्म, कुरकुरीत येते बघा. हे बघा, अशी तुटली बघा, चिप्स सारखी झाली आहे. हे बघा, एकदम Aagari पद्धत. तर आता आपण Vajadi टेस्ट करूया. हे बघा, हम्म, Aagari पद्धतीचं जेवण चुलीवरच, एक नंबरचं.